नमस्कार. स्थितप्रज्ञ दर्शन या विषयाअंतर्गत आज आपण स्थितप्रज्ञ या शब्दाचा भावार्थ समजून घेण्याचा प्रयत्न करू. स्थितप्रज्ञ या शब्दामधील प्रज्ञा म्हणजे बुद्धी. परंतु बुद्धीसाठी बुद्धी शब्द न वापरता प्रज्ञा हा शब्द का वापरला असेल? तर संत ज्ञानेश्वर महाराज प्रज्ञा शब्दाचे विवरण करतात की प्रज्ञा म्हणजे शब्द, अर्थ आणि त्याचे मर्म यांचे ज्ञान होते अशी देखणी बुद्धी. शब्दतत्व सारज्ञा पै देखणी त्याची प्रज्ञा. प्रज्ञा म्हणजे सामान्य बुद्धी नाही, विशेष बुद्धी, जिच्यामध्ये सूक्ष्म दर्शन शक्ती आहे. म्हणून इथे बुद्धी न म्हणता प्रज्ञा हा शब्द वापरला आहे. एकंदरीत स्थितप्रज्ञ या शब्दामध्ये प्रज्ञा म्हणजे विशेष बुद्धी आणि स्थित म्हणजे स्थिर. याप्रमाणे स्थितप्रज्ञ म्हणजे ज्याची बुद्धी स्थिर झालेली आहे किंवा ज्याची प्रज्ञा स्थिर झालेली आहे तो स्थितप्रज्ञ. परंतु इतकाच अर्थ केला तर स्थिर प्रज्ञ असा शब्द न वापरता स्थितप्रज्ञ असा शब्द का वापरला असेल? स्थित या शब्दाचा काही विशेष अर्थ आहे का, असा आपल्याला प्रश्न पडतो. स्थितप्रज्ञ बद्दल विनोबा भावे म्हणतात की ज्याची बुद्धी कोणत्याही झोताने न डगमगणारी झाली, विकारांची विचारांची ज्याच्यावर सत्ता उरलेली नाही, अशी ज्याची बुद्धी स्थिरावली तो स्थितप्रज्ञ. तर प्राचार्य के व्ही बेलसरे म्हणतात की प्रज्ञा स्थिर होणे म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीबद्दल अतिशय निसंशय होणे म्हणजे स्थितप्रज्ञ होणे. मी जिवंत आहे हे ज्ञान आपल्याला अतिशय निसंशयपणाने असते. त्याच निसंशयपणाने ज्याला असे वाटते की मी देह नसून आत्मा आहे तो स्थितप्रज्ञ होय. आता आपण जर विचार केला तर सामान्य माणसाची बुद्धी कशी असते, तर छोट्या मोठ्या प्रसंगामध्ये डगमगणारे, विचलित होणारे असते. ज्याप्रमाणे पाल भिंतीवर असते, परंतु एखादा कीटक दिसला की ती खाली येते, परत वर जाते, पुन्हा कीटक दिसला की खाली येते. सामान्य व्यक्ती ज्याची बुद्धी सतत डगमगते, ज्याची अवस्थाही अशीच असते. जीवनात एका उंचीवर गेल्यावर तिथे स्थिर न राहता जीवनातील विविध प्रसंग, विकार, विचार यांमध्ये जीवनाची पातळी खाली येते, जीवनात अधपतन होतो. अशी जी सतत खाली येणारी, सतत बदलत राहणारी अशी जी बुद्धी आहे ती म्हणजे चंचल प्रज्ञबुद्धी. ही चंचल बुद्धी झाली. या चंचल प्रज्ञा किंवा चंचल बुद्धीच्या वरची अवस्था आहे म्हणजे स्थिर प्रज्ञा किंवा स्थिर बुद्धी.
जीवनातील विविध द्वंद्वामध्ये, सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये ज्याची बुद्धी स्थिर राहते तो स्थिर प्रज्ञ. एकदा एक प्रसंग वाचनात आला होता की एकदा एका महिलेचे वडील वारतात. अंत्यविधी उरकून ती महिला व तिच्यासोबतचे काही लोक घरी परतत असतात. रात्रीची वेळ असते, सोबतच्या व्यक्तींना भूक लागलेली असते आणि त्याच वेळी स्टँडवर समोर एक चहाची टपरी असते. प्रत्येकाची चहा पिण्याची इच्छा असते, पण जिचे वडील वारले तिला काय वाटेल असा विचार करून ते सर्वजण गप्प उभे असतात. काही वेळात ती महिला स्वतः जाऊन चहाचा एक कप घेते. तिला चहा घेताना पाहून प्रत्येकजण विचार करतो की या महिलेला काय वाटत नाही तर आपण चहा घ्यायला काय हरकत आहे. आणि मग प्रत्येकजण जाऊन चहा घेतो. सर्वांचा चहा घेऊन होतो आणि त्याच्यानंतर ते सर्वजण त्या महिलेकडे पाहतात. त्यावेळी त्यांना दिसतं की त्या महिलेने चहाचा कप तसाच हातात धरून ठेवलेला असतो, तिने तो चहा पिलेला नसतो. मग तो कप का घेतला, तिने तो चहा कशासाठी घेतला? तर त्यावेळी प्रत्येकाला भूक लागलेली आहे किंवा प्रत्येकाची चहा पिण्याची इच्छा आहे ही गोष्ट तिने ओळखली होती आणि त्यांना संकोच वाटू नये म्हणून तिने तो चहाचा कप घेतला. सांगायचं तात्पर्य काय की या दुःखाच्या प्रसंगी सुद्धा ती इतरांचा विचार करते. म्हणजे तिची बुद्धी कशी आहे तर स्थिर आहे. केवळ दुःखाच्याच प्रसंगात नाही तर सुखाच्या प्रसंगात सुद्धा ज्याची बुद्धी डगमगत नाही तो म्हणजे स्थिर प्रज्ञ. परंतु याच्याही एक वरची पायरी आहे ती म्हणजे स्थापित प्रज्ञ. म्हणजे ज्याने आपली बुद्धी भगवंताच्या ठिकाणी अर्पण अर्पण केली तो स्थापित प्रज्ञ. परंतु बुद्धी कशी अर्पण करणार? फुल अर्पण करू शकतो, फल अर्पण करू शकतो, कारण ती वस्तू आहे. पण बुद्धी अर्पण करायची म्हणजे काय? तर आपण एका प्रसंगामधून समजून घेऊ. आपण अर्जुन आणि भीष्मांचा प्रसंग ऐकलेला असेल. भीष्म पांडवांना सांगतात की माझा वध करायचा असेल तर शिखंडीला समोर ठेवून अर्जुनाला बाण मारायला सांगा. ही गोष्ट युधिष्ठिर व इतर पांडव अर्जुनाला समजावत असतात. परंतु अर्जुन म्हणतो की एका स्त्रीला समोर ठेवून तिच्या आडून बाण मार मारणे माझ्यासारख्या वीराला शोभत नाही, मी असं काहीही करणार नाही. असं बोलून तो रागारागामध्ये त्या महाल रागारागामध्येच तो त्या महालांना महालातून बाहेर पडतो. समोरून भगवान श्रीकृष्ण येत असतात. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना सांगतो की हे लोक मला श्रीखंडीला समोर ठेवून भीष्मांवर बाण मारायला सांगतायत. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ते बरोबर सांगतायत, तुला तेच करायचं आहे. भगवान श्रीकृष्णांनी सांगितताच अर्जुन म्हणतो ठीक आहे, करिष्ये वचनम तव.
म्हणजे तुम्ही सांगाल तर मी करेल. आता जे काही पांडव सांगत होते तेच भगवान श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, परंतु अर्जुनाने पांडवांचं ऐकलं नाही. भगवान श्रीकृष्णाने सांगितल्यानंतर तो तयार झालेला आहे. म्हणजे ही जी अवस्था आहे, ही अवस्थेला आपण बुद्धी भगवंताच्या ठिकाणी अर्पण करण्याची अवस्था असे आपण म्हणू शकतो. हिलाच स्थापित प्रज्ञा असे म्हणतात. आणि याच्याही वरची जी पायरी आहे ती म्हणजे स्थितप्रज्ञ. या अवस्थेमध्ये बुद्धी जाणीवपूर्वक ठेवावी लागत नाही, ती आपोआप राहते. भगवंताशी इतकं तादात्म्य साधलेलं असतं की बुद्धी भगवंताकडेच राहिलेली असते. स्वामी विवेकानंदांच्या चरित्रामध्ये आपण एक प्रसंग वाचला असेल की सुरुवातीला ज्यावेळी स्वामी विवेकानंद श्रीरामकृष्ण परमहंसांकडे गेले त्यावेळी ते म्हणाले की माझ्या आईच्या आणि भावंडाच्या दोन घासांची तरतूद होईल अशी मागणी आपण काली मातेकडे करावी. श्री रामकृष्ण म्हणाले की मी आईकडून चुकूनही कधी असे काही मागितले नाही, पण तू एक काम कर, आज मंगळवार आहे, आज रात्री काली मंदिरात जाऊन आईकडे मागणी कर, तू जे मागशील ते ते तुला मिळेल. श्री रामकृष्ण परमहंसांच्या सांगण्यावरून स्वामी विवेकानंद मंदिरामध्ये जातात. प्रत्यक्षात मातेचं दर्शन घेतल्यावर मात्र त्यांना हवं असलेलं ते मागायला विसरतात. त्याच्यानंतर ते ज्यावेळी परततात त्यावेळी श्री रामकृष्ण त्यांना विचारतात की तुला जे हवं होतं ते तू मागितलास का? स्वामी विवेकानंद म्हणतात की मी मागायचंच विसरलो. श्री रामकृष्णांनी त्यांना परत जायला सांगितले. ते पुन्हा गेले आणि पुन्हा मागायचं विसरले. असे दोन तीन वेळा झाले. त्यावेळी स्वामी विवेकानंदांना म्हणजे ती एक अशी अवस्था होती की काली मातेच्या दर्शनानंतर ते मागायचे विसरत होते. ही जी स्थिती आहे या स्थितीतील बुद्धी भगवंताकडे राहणे असं आपण समजू शकतो. म्हणजे भगवंत समोर आल्यानंतर काय मागावं हेच ते विसरत होते. म्हणजे अशी एक स्थिती येते जीवनामध्ये, अशी एक अवस्था येते की जिथे बुद्धी भगवंताकडे राहते, भगवंताच्या ठिकाणी राहते. अशी ज्याची बुद्धी भगवंताकडे राहिली तो स्थितप्रज्ञ. म्हणजे स्थापित प्रज्ञेमध्ये भगवंताच्या ठिकाणी बुद्धी जाणीवपूर्वक अर्पण करावी केलेली असते, जाणीवपूर्वक ठेवलेली असते. तर स्थितप्रज्ञ स्थितीमध्ये बुद्धी ठेवावी लागत नाही किंवा अर्पण करावी लागत नाही, ती भगवंताकडे राहिलेली असते, ती आपोआप भगवंताच्या ठिकाणी राहते. बुद्धी किंवा प्रज्ञा ठेवणे ही वेगळी गोष्ट आहे आणि ती राहणे ही वेगळी गोष्ट आहे. अर्जुनाचा जो प्रश्न आहे तो स्थिर प्रज्ञा किंवा स्थापित प्रज्ञेविषयी नाही, तर स्थित प्रज्ञेविषयी आहे.
आपली जी चंचल बुद्धी आहे प्रथम तिला अभ्यासाने स्थिर करायची आहे. ही स्थिर झालेली बुद्धी आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करून भगवंताच्या ठिकाणी अर्पण केली तर आपण स्थापित प्रज्ञा अवस्थेपर्यंत पोचतो. त्याच्या पुढे कर्म आणि भक्तीची जोड दिली तर माणूस स्थितप्रज्ञ अवस्थेपर्यंत पोचू शकतो. म्हणजेच चंचल प्रज्ञेकडून स्थिर प्रज्ञेकडे, स्थिर प्रज्ञेकडून स्थापित प्रज्ञेकडे आणि स्थापित प्रज्ञेकडून स्थित प्रज्ञेचा प्रवास सुरू करायचा असतो. पांडुरंग शास्त्री आठवले म्हणतात की अमुक एका कक्षेपर्यंत बदलणे हे विकासाचे लक्षण आहे आणि त्यानंतर न बदलणे हे विकासाचे लक्षण असते. म्हणजे आपल्याला एक एक पायरी चढत जाणे, एका एका अवस्थेतून वरवर जायचे आहे, पण एकदा का उच्च अवस्था प्राप्त झाली की तिथे स्थिर राहायचं आहे, तिथून पुढे न बदलणे हा आपला विकास आहे. स्थितप्रज्ञ ही अशी स्थिती आहे जिथे व्यक्ती पोचल्यावर कोणत्याही गोष्टीमुळे बदलत नाही. त्याची प्रज्ञा, त्याची बुद्धी स्थिर म्हणजे स्थित राहते, ती कोणत्याही प्रसंगात विचलित होत नाही. पोपो कालेंचं एक वाक्य आहे, उपग्रहाला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण बलाच्या पलीकडे घेऊन जाईपर्यंत शक्ती लावावी लागते, परंतु तिथे पोचेपर्यंत खाली येण्याची शक्यता असते. परंतु एकदा का तिथे गुरु एकदा का गुरुत्वाकर्षण शक्तीच्या पलीकडे तो ग्रह गेला की पुन्हा तो खाली येत नाही. स्थितप्रज्ञ ही अशी अवस्था आहे की जी प्राप्त झाली की ती व्यक्ती, तिची प्रज्ञा, तिची बुद्धी कशामुळेही विचलित होत नाही. असा हा स्थितप्रज्ञ या शब्दाचा भावार्थ, स्थितप्रज्ञाचा एक प्रवास आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. पुढील भागात अर्जुनाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करू. भगवंताने सांगितलेली लक्षणे, सर्व वर्णने जितकी महत्त्वाची आहेत तितकाच महत्त्वाचा अर्जुनाचाही प्रश्न आहे, तो पुढील भागामध्ये आपण समजून घेऊ. जय श्री कृष्ण.